नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही लोकप्रिय मालिका. या मालिकेचा टी आर पी सगळ्यात जास्त आहे. त्यातच मालिकेचा एक नवीन प्रोमो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या प्रोमोमुळे प्रेक्षक मालिकेवरती प्रचंड चिडले आहे आणि मालिका बंद करा अशी मागणी केली आहे. प्रोमोमध्ये पाहायला भेटलं की अर्जुन प्रियाला एक पाकिट देतो आणि म्हणतो, हे तुझ्या लग्नाचं गिफ्ट आहे. प्रिया जेव्हा पाकिट उघडते तेव्हा त्यात तिच्या जबानी विरोधात त्याने कायदेशीर नोटीस दिल्याचं लक्षात येते. हे बघून सगळेजण धक्क्यात येतात. मात्र मालिकेमध्ये आलेल्या या नवीन ट्विस्टमुळे मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड चिडलेले आहे. मालिकेचा प्रोमो भन्नाट असला तरीही प्रेक्षक वैतागले. अनेकांनी कमेंट करत प्रियाचा खोटेपणा उघड करण्याची मागणी केली. बस झालं राव, तन्वीचं सत्य बाहेर काढा ना आता. आता उलटसुलट प्रश्न विचारून तिच्याच तोडून वटवून घे, पण सत्य बाहेर येऊ देत. खूप अपेक्षा आहेत. दरवेळी तिथल्या तिथे गोल गोल फिरवत असतात. सायलीच तन्वी आहे हे सत्य शेवटच्या एपिसोडला समजणार हे गृहीतच आहे, पण निदान आता ही केस तरी उरकती घ्या. रस्त्यावर आणले हे पण दाखवा, ते चालेल. नाही खूपच आवडेल. काही नाही होणार. डायरेक्टर प्रियाचा क्राईम पार्टनर आहे. प्रियाचा खोटेपणा बाहेर आणा, नाहीतर मालिका संपवा, अशी मागणी प्रेक्षकांनी कमेंट्समध्ये केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, प्रियाचा खोटेपणा कधी सगळ्यांसमोर येणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.